नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. शेतकरी बांधवांनो, आज दोघांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. एकोणतीस मार्च रोजी हा हप्ता जमा होणार होता, पण काही टेक्निकली अडचणी आणि सुट्ट्या असल्यामुळे या ठिकाणी हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झाला नव्हता. तर आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हळूहळू उद्यापर्यंत सर्व रक्कम ही पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि उद्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा होईल. ज्या शेतकऱ्यांना पाचवा हप्ता भेटला नाही असे दोन हजार रुपये आणि ज्या शेतकऱ्यांना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा होती असे दोन हजार रुपये असे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, आपण वेळोवेळी शेतकऱ्यांना या ठिकाणी व्हिडिओची अपडेट देत होतो, त्यातच आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा ही संपलेली आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला हप्ता मिळाला किंवा नाही, त्याच्यावरती पुढे आपण व्हिडिओ बनवूया. धन्यवाद.